कांद्याचा असा वापर एकदा नक्की करून बघा, सर्व दुखणं ओढून बाहेर काढेल असा एक पॉवरफुल घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि यामध्ये कितीही जुनं दुखणं असू द्या, अगदी तुम्हाला आराम तर मिळेलच आणि याला रोज रोज करण्याची गरजही पडणार नाही. यासाठी चला बघूयात आपल्याला काय काय लागणार आहे. आणि हो, रिझल्ट पूर्ण हवा असेल तर व्हिडिओ देखील पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपण घेतलेला आहे लसूण, तो कसा वापरायचा ते बघूयात. तर लसणाच्या 4 काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत स्वच्छ करून आणि त्यासोबतच अगदी तुम्ही पाचोळ्यासकट जरी वापरल्या लसणाच्या काड्या न सोलतात तरी चालतात. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अद्रक, आलं, एक छोटासा तुकडा अद्रकचा मी घेतलेला आहे, एवढा पुरेसा होतो. आणि जसं की मी म्हणलं, हे रोज रोज बनवायची गरज नाही, एकदाच भरपूर बनवून ठेवू शकता किंवा तुम्हाला याची जास्त दिवस गरजच पडणार नाही, इतका हा पॉवरफुल उपाय आहे. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे लवंग. लवंग साधारण 3 लवंग घेतलेले आहेत. समोरचं जे फुलं असतं ना त्याच्यासकट ही पूर्ण लवंग घ्यायची. तुटलेली जे म्हणजे समोरचं फुल नसतं तर त्या लवंग काही एवढ्या फायदेशीर ठरत नाहीत, त्यामुळे फुल असलेलीच लवंग घ्यायची. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे ओवा. तर ओवा साधारण बघू शकता अर्धा चमचा भर असा मी घेतलेला आहे. अंदाजेच हे प्रमाण मी घेतलेलं आहे, पण या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि अगदी अजिबात स्किप करू नका. त्यासोबतच बघा या सर्व गोष्टी ज्या आहेत ना घरामध्ये सहज मिळणाऱ्या आहेत, त्यामुळे तुम्ही याला अगदी इन्स्टंट आत्ताच बनवून बघू शकता आणि याचा रिझल्ट घेऊ शकता. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कापूर. कापूर जे आहे ना तर ते पावडर करून ठेवलेलं आहे मी. तर साधारण गोल वड्या असतील छोट्या तर एक वडी जरी घेतली ना तरी चालतं. आणि कापूर आपण घेतल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे हिंग. आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत ना एका वाटीमध्येच मी एकत्र अशा करत आहे. तुम्हाला जर हे जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही याला सर्व जे प्रमाण आहे मी घेतलेलं त्याच्यात थोडंसं जास्त जास्त घेऊ शकता. त्यानंतर हिंग जे आहे ना 2 चिमूटभर एवढं हिंग मी या पूर्ण एकत्रच वाटीत केलेल्या सामानात टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथे लागणार आहे तुरटी. तुरटी इथे मोठा खडा असेल तर पावडर करून घेतलं तरी चालतं किंवा आपण नंतर याला बारीक करणारच आहोत, त्यामुळे मी थोडे छोटे छोटे जे खडे होते ना ते अर्धा चमचा तुरटी एवढं वापरलेलं आहे. अगदी चमचा तुम्ही बघू शकता मी छोट्या चमच्याने हे सर्व घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांद्याचा सर्व पाचोळा काढून कांदा स्वच्छ करून आपण घेऊ. अगदी थोडासाच कांदा लागणार आहे, एवढा लागणार नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता कांदा बघा अगदी 2 स्लाइस कांद्याच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, 2 चकत्या, आणि त्याला बारीक असं कट केलेलं आहे. अगदी जो कांदा आहे छोटा कांदा असेल तर एक कांदा पुरेसा होतो. पांढरा कांदा शक्यतो टाळा, लालच कांदा वापरा. आणि कांदा देखील आपण एकत्रितच सर्व सामानामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर एक खलबत्त्यामध्ये आपल्याला हे सर्व ज्या गोष्टी आहेत एकत्र केलेल्या त्या टाकायच्या आहेत किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये याला फिरवून घेतलं तरी चालतं. याला काही आपल्याला असं बारीक खूप जास्त अशी पेस्ट करायची नाही, थोडंसं ओबडधोबडच, मोठं मोठं का होईना आपल्याला हे असं थोडंसं बारीक करायचं आहे. थोडं एकजीव व्हावं यासाठी आपण हे पूर्ण जे आहे सर्व गोष्टी एकत्रित अशा थोड्या ठेचून घेतलेल्या आहेत ओबडधोबड. मिक्सरमध्ये करत असाल तर बारीक जरी केलं तरी चालतं, पण जास्त काही गरज नाही म्हणून मी खलबत्त्यातच याला असं एकजीव केलेलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे तेल. तेल इथे एरंडीचं तेल मी वापरलेलं आहे. तुम्ही इथे तिळाचं तेल, बदामाचं तेल किंवा मोहरीचं तेल किंवा तुमच्याकडे जर म्हणजे एक दोन तेल असतील मिक्स घ्यायचं असेल, जसं एरंडीचं आणि मोहरीचं ते देखील वापरू शकता आणि कडुलिंबाचं तेल देखील तुम्हाला इथे वापरता येईल. त्यानंतर बघा आता तेल साधारण मी ना अर्धा कप एवढं तेल घेतलेलं आहे आणि आपण तयार केलेली पूर्ण पेस्ट तर आपल्याकडे आहेच. एक जीव त्याला यासाठी मी केलं, जसं की आपण टाकलेली आहे लवंग आणि बाकी जसं तुरटी म्हणा, तर ते सर्व कसं बारीक होतं त्यामध्ये आणि चांगलं आपल्याला व्यवस्थित ते वापरता येतं, त्यामुळे तेवढं बारीक आपल्याला करायचं. कांदा देखील चांगला त्याचा रस पूर्ण असा निघतो ठेचल्यामुळे आणि इतर गोष्टी देखील मिक्स होतात. आता तेल थोडंसं गरम झालं की तेलामध्ये आपण टाकलेली आहे पूर्ण पेस्ट जी आपण काढून घेतली होती आणि पेस्ट टाकून याला थोडंसं हलवायचं. सुरुवातीला म्हणजे यामध्ये कसं कांद्याचा रस बराच आहे, पाणी, त्यामुळे ना थोडंसं तेल तळतळ होऊ शकतं. थोड्या वेळानंतर पूर्ण ही शांत होतं, थोडा फेस झाल्यासारखा होऊ शकतो. थोड्या वेळानंतर फेस देखील असा शांत होतो. फक्त ही आपल्याला जी पेस्ट आहे ना तर ती योग्य प्रमाणात गरम करायची आहे. असं नाही की खूप जास्त याला काळं करायचं आहे, खूप जास्त जाळायचं आहे, अजिबात नाही. यामधील जी पेस्ट आहे, यामधील ज्या गोष्टी आहेत त्या अशा तपकिरी रंगाच्या झाल्या किंवा डार्क ब्राऊन कलरच्या झाल्या की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त नाही, जास्तीत जास्त आता बघा अर्धा कपच तेल होतं ना, त्यामुळे हे बनवायला जास्त वेळ लागत नाही. अगदी साधारण 2 मिनिटामध्ये हे 2 ते 3 मिनिटामध्ये बनवून तयार होतं आणि रोज रोज बनवायचं नाही, त्यामुळे याचा फायदाही खूप चांगला आहे. त्यासोबतच बघा मी सुरुवातीला हळद टाकायचं विसरले, त्यामुळे मी आता टाकलेली आहे. तुम्ही वाटलंच तर सुरुवातीलाच हळद टाका जेव्हा आपण हे पूर्ण मिश्रण तेलात टाकतो. आता मी हळद टाकून याला एक दोन थोडंसं ना अजून गरम करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण याला थोडंसं असं रूम टेम्परेचरवरती आलं, थंड झालं की गाळून घेणार आहोत. असं नाही की खूप जास्त थंड करायचं आहे, हे थोडं थोडं सध्या गरमच आहे तेव्हाच मी याला असं गाळून घेणार आहे एका वाटीमध्ये. बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे ही जी पेस्ट आपण बनवलेली होती ती आपल्याला फेकून द्यायची नाही, त्याचा आपल्याला पुरेपूर इथे पूर्ण वापर करायचा आहे, कारण की यामध्ये देखील भरपूर तेल राहिलेलं आहे. होईल तेवढं मी चमच्याने दाबून तेल काढलेलं आहे, पण अजूनही यामध्ये भरपूर असं तेल आहे. तर ते आपल्याला कसं वापरायचं आहे बघा, एक कपडा घ्यायचा, कपडा असा मोठा घ्या लांबीने आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे ही पेस्ट. आता पेस्ट चांगलीच गरम आहे आणि या पेस्टमध्ये आपण वापरलेल्या गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या आहेत, बरंच यामध्ये तेलही आहे, त्यामुळे याला अजिबात वाया घालायचं नाही. तर याला वापरायचं कसं ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर बघा सध्या हे खूप जास्त गरम आहे, अगदी त्वचेवर लागलं तर चटके बसू शकतात, त्यामुळे मी अगदी थोडंसं याला नॉर्मल होईपर्यंत आपण जे तयार केलेलं तेल आहे ना, तर ते कसं वापरायचं ते बघूयात. आता हे जे आपण बनवलेलं आहे ना पेस्ट, ती पेस्ट बघा जास्त थंड करायची नाही, गरम गरम असतानाच वापरायची आहे आणि आपण याला देखील बऱ्याच दिवस वापरू शकतो. तर अगोदर तेल कसं लावायचं, तर तुम्हाला जर संधिवाताचा त्रास असेल किंवा जसं हातपायाला मुंग्या येतात बऱ्याच वेळा, थोडं चाललं की टाच दुखते, पाय दुखतात, गुडघेदुखीचा त्रास आहे, कुठे जसं हातपाय ज्यांना आकडतात म्हणा, तर असे काही त्रास असतील, खांदेदुखी, तर असा काही त्रास असेल तर आपण चोळतो एका विशेष अशा तेलाने. पण तेल तुम्ही मार्केटमधील वापरत असाल तर बघा त्याच्या आपल्या स्किनला देखील साईड इफेक्ट होतात म्हणा, तसा त्याचा रिझल्ट मिळत नाही आणि खूप महाग असे तेल असतात. पण हे घरामध्ये आपण बनवलेले जे मसाज तेल आहे ना, तर ते तुम्हाला तुमचं जे दुखणं आहे ना, तर ते ठीक करण्यासाठी खूप जास्त मदत करतं. आणि विशेष म्हणजे याला लावून असं जास्त चोळायची गरज पडत नाही, थोडं थोडंसंच तेल घ्यायचं आणि जिथे दुखत आहे, जिथे त्रास होत आहे त्या ठिकाणी आपल्याला मसाज करायची आहे, त्या तेलाने मालिश करायची आहे. कपड्यामध्ये बांधलेली ही गरम पेस्ट अजिबात फेकून द्यायची नाही. तुम्हाला जिथे त्रास होत आहे, जिथे दुखत आहे, जसं गुडघेदुखी म्हणा किंवा संधिवात होत आहे आणि त्यासोबतच काही खांदेदुखी आहे, पाठदुखी, तर अशा तुम्ही जिथे त्रास होत आहे, जिथे दुखत आहे त्या भागावरती या कपड्याच्या मदतीने, पेस्टच्या मदतीने भाग शेकला जातो आणि खूप छान आराम मिळतो. ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, बॉडी रिलॅक्स होते. आणि शेकायला वेळ नसेल किंवा तुम्हाला जर शेकण्याऐवजी म्हणजे ही पद्धत जर सोपी वाटली तर तुम्ही काय करू शकता, ही पेस्ट त्या भागावरती अशी बांधायची. जसं आता गुडघेदुखीचा त्रास आहे तर गुडघ्यावरती ही पेस्ट गरम गरम असतानाच बांधायची, तेव्हा खूप छान वाटतं. एकदा करून बघा, 10-15 मिनिटं ठेवा, तुम्हाला अगदी दुखणं विसरून जाल, एवढा छान आराम मिळतो. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.